नमस्कार मी अहमदनगर शहर राष्ट्रवादी उपाध्यक्ष नितीन घोडके आपल्याला संग्राम भाईयांच्या कामाची जी पावती आज जी आपल्याला दिसते ती काय दिसते संपूर्ण नगर शहर पाहत आहे की व्हिजन व्हिजन दोन हजार एकोणतीस नुसार भाईयांनी जे कामं चालवलेले आहेत त्या कामांचं स्वरूप आपल्या संपूर्ण नगर शहराला दिसतंय कारण काय आज आता प्रभाग क्रमांक सतरामध्ये कि आता जी प्रचार फेरी आहे यांची या प्रचार फेरीचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मध्ये सॉरी मध्ये हा जो प्रतिसाद आहे हे त्यानंतर लोकांनी केलेलं यांचं स्वागत हे आपण सगळं पाहतात यांनी हा जो लिंक रोड होता त्या लिंक रोडला येताना पहिला प्रश्न पडायचा की आपण आता लिंक रोडने जायचं का नाही पण आता यांनी ह्या लिंक रोडची अशा पद्धतीने व्यवस्था केली की हा लिंक रोड पूर्णपणे खाली काळ्या मातीपर्यंत नेऊन सगळं व्यवस्थित करून त्याचं पीसीसी कॉन्क्रीटीकरण वरती मजबूतीकरण केलंय हे सगळे लोक पाहतात समक्ष आणि ह्या कामाचं विजन पाहून इथून पुढेही सगळे लोक भैयांच्या मागे राहतील आणि राहणार आहोत हा भैयांचा विजन आहे त्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक संपूर्ण नगर शहराने ही जी घोषणा उचलून धरलेली आहे विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा आमदार संग्राम भैया जगतापांचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेलो आहे आज प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आज प्रचार फिरे आपण पाहताय आज आपण पाहताय की नगर शहरात मोठमोठे मोड़ रस्ते असतील विकास कामं असतील भाईयांनी भरपूर प्रमाणात केले आणि आज लोक त्यांचं नाव बदनाम करण्याचा कुठेतरी प्रयत्न करतायत पण जनतेने हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे पूर्णपणे आपण म्हणतो की विकास पर्व संग्राम भैया सर्व हे याच्यातून आपल्याला दिसतंय की उड्डाणपूल असेल रोड असेल गोरगरिबांची कामं असतील भाईंनी पूर्णपणे मार्गे लावलेले आहेत त्यामुळे आज ही सर्वसामान्य जनता भाईयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे आपण पाहिलं प्रचारादरम्यान की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकात मोट आसल, आज भाईंचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जाते ट्रेन असतील मोठे मोठे हार असतील असेल प्रेमामुळे काम केले त्यामुळे सर्व आज आपल्याला या ठिकाणी दिसतंय मी या ठिकाणी एवढं सांगेल की जी आहे विश्वास जुना सांगाय पुन्हा आणि सांगाय परत येणार आणि भाविमंत्रीच होणार आहेत हा शब्द देतो सर्व सामान्य नागरिक आहे काकांचा कार्यकर्ता आहे हे संग्राम भैयानी बरेच काम केलेले आहेत आणि या शिवाजीनगर मध्ये राहणार आहे मी शिवाजीनगर केडगाव येथील आणि येथील रोडचे ह्याचे सगळे भैयानी कामं केलेले आहेत आणि जनता सगळी त्यांच्या पाठीचे त्यांनी कामं चांगली केलेली आहेत जय महाराष्ट्र 老